हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण काल व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की आपण घरच्या घरी मस्तपैकी जसं आपण घरी बनवतो, म्हणजे आमच्याकडे जसं बनतं भरलं वांगं चुलीतलं, तसं मी तुम्हाला दाखवलं आहे. सो तुम्ही पण करू शकता. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत जे बघा. सो आता आगोटी येणार आहे. आगोट म्हणजे काय, तर पावसाळा सीझन येणार आहे. सो पावसाळ्यात कसं असतं, खूप काही कोकणामध्ये अशा गोष्टी आहेत ना, त्या आधीच सगळ्या रेडी करून ठेवल्या जातात, जेणेकरून पावसाळ्यात आपल्याला जास्ती कष्ट नाही घ्यावे लागणार किंवा त्या गोष्टी कराव्या नाही लागणार. तर आता कोकणामध्ये पहिल्यांदा तर सांगायचं झालं तर सुकवणं करून ठेवतात, म्हणजे तांदूळ सुकवणं असेल, गहू सुकवणं असेल, तांदूळ धुवून सुकवणं असेल, तर ही जी कामं आहेत ती चालू होतात, आगोटची कामं. दुसरी म्हणजे मच्छी. आपल्या कसं को पावसाळ्यामध्ये ओली मच्छी येत नाही आणि जरी आली तरी ती चांगली नसते, त्याच्यामुळे मच्छी घेतली जाते. कोलीम असेल, काड असेल, तुमच्या वाकट्या असतील, म्हणजेच ब बळी असेल किंवा चेवणा असेल, अशा असंख्य ज्या काही मच्छी आहेत त्या घेतल्या जातात ह्या सीझनमध्ये आणि सुकवल्या जातात. तर आगोटची तयारी सुरुवात झाली आहे. त्या पद्धतीनेच आपण ह्याही वर्षी, जसं दरवर्षी मी गेल्या वर्षीसुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे, ह्या वर्षीसुद्धा आपण त्याच जोमाने मस्तपैकी काजूसुद्धा आपण अशा सुकवून ठेवलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता हा घर. सो हे कापून सगळ्या काजू ठेवलेल्या आहेत. आणि सांगायचं फक्त एवढंच आहे की त्यामागे की कोकणामध्ये ह्या सीझनमध्ये प्रसंगी म्हणजे खा खाण्यापासून ते सगळं तयारी करून ठेवली जाते आगोटची. त्या त्या पद्धतीने ह्या काजूसुद्धा कापून सुकवल्या जातात. तर ह्या का खूप सुकवल्या सु सुकवल्या जातात, तर त्यामागे पण एक कारण आहे. तर ह्या का सुकवल्या जातात, तर पावसाळ्यात कशा काजू नसतात, काजूचा सीझन संपत संपलेला असतो, त्याच्यामुळे आपल्याला कधीतरी असं वाटतं की का कालवण असेल किंवा अशी भाजी करूशी वाटते, त्याच्यामध्ये आपण टाकू शकतो काजू. तर ह्या काजू त्याच्यामध्ये टाकतात. तर तुम्ही बघू शकता आता ह्या प्रॉपर मस्त अशा सुकलेल्या आहेत. तर ह्यांची जी वरची जी सालं आहेत तीसुद्धा इझिली निघतात. हे बघा, हे बघा. तर ह्या अशा सुकवल्या जातात काजू कापून पुसून. आणि आता तुम्हाला हे लालसरपणा दिसेल, तर हा जो लालसरपणा आहे तो थोडा क चीक वगैरे असतो. तर हा चीक जाण्यासाठी तुम्ही गरम पाण्यात, चांगलं गरम पाणी करायचं, त्याच्यामध्ये तुम्ही हे असे पा टाकून जरी ठेवलेत, म्हणजे कधी आधी ठेवायच्या आधी तुम्हाला वरची सालं काढून घ्यावी लागतं, त्याच्यानंतर तुम्ही पाण्यात टाकून मस्तपैकी भाजी करू शकता. तर ह्या ज्या काजू आहेत त्या त्या पावसाळ्यात कामी येतात, म्हणजे आपण जेवण जेवणामध्ये आपण त्याचा जास्त उपयोग करतो. आणि व पावसाळ्यामध्ये कसं गरम वगैरे आपल्याला जास्तीत जास्त खाऊसं वाटतं. आणि रान म्हटलं रानात म्हटल्यामुळे कसं आपल्याकडे कोकणामध्ये शेतीची कामं चालू होतात, लावणी चालू होते, सगळं चालू होतं, त्याच्यामुळे मग रानात वगैरे भाजी न्यायला ही भाजी वगैरे केली जाते. तर अशा पद्धतीने ह्या वर्षीसुद्धा आपण ह्या सगळ्या काजू मस्तपैकी सुकून ठेवलेल्या आहे. ह्याच अजून आपल्याकडे बऱ्याच आपण अशा करून ठेवल्यात. दुसरी गोष्ट म्हणजे या काजू विकल्यासुद्धा जातात. ह्या ज्या पाकळ्या तुम्हाला दिसतात तर ह्या विकल्यासुद्धा जातात. सो गिऱ्हाईक आलं तर आपण देतोसुद्धा, नाहीतर मग घरी आपल्याला भाजी वगैरे लागतेच पावसाळ्यामध्ये, मग आपण तेव्हा करतोच. तर अशा पद्धतीने आपण काजू कापतो. आणि ह्या ज्या काजू आहेत म्हणजे आता बघा आपल्या काजूच्या जरी बागा असल्या तरी घरी काय कंटिन्यू काजूची भाजी नाही बनत, कधीतरी वाटलं मनात आलं तर, कारण की कसं एकसारखं खाल्लं तर मजा नाही राहत किंवा एक एक मन असतं ना, मन इटतं, त्याच्यामुळे आपण कधीतरीच करतो. पण हे अशा काजू आपण कापून सुकवून तुम्ही कधीही पाण्यात टाकून अशा पण खाऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण दरवर्षी अशा काजू कापून सुकवतो. गेल्या वर्षी थोडा दिलेला पण होता, गिर म्हणजे गिरायक असं आलेलं त्याच्यामुळे. आणि ह्या आता अशा सुकलेल्या, आता ऊन लागतं चांगल्या प्रकारे, त्याच्यामुळे दोन दिवसात मस्तपैकी सुकतात. तुम्ही उन्हात टाकू शकता किंवा असं जरी टाकलं तरी चालेल, असं काही नाही उन्हातच टाकलं पाहिजे. तर चांगलं ऊन लावायचं असेल, खराब होऊ नये त्यासाठी मग चांगलं म्हणजे उन्हात ठेवावे लागतात. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या काजू मस्तपैकी कापून सुकलेल्या आणि यानंतर मग सगळ्या साठल्या की नंतर मग सालं काढून तुम्ही डब्यामध्ये वगैरे ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये वगैरे ठेवू शकता. काजू असा एक पदार्थ आहे किंवा अशी एक वस्तू आहे की तिला पटकन ती खराबसुद्धा होते, म्हणजे भुंगे वगैरे लागतात किंवा कीड वगैरे लागते, आतमध्ये खराबमध्ये अशी खराब होते. तर काजू अशी आहे ना, तुम्ही जास्तीत जास्त फ्रीजमध्ये जरी ठेवलं तरी चालेल किंवा तुम्ही असे डब्यांमध्ये जरी ठेवलं तरी चालेल पॅक करत, कारण की भुंगे वगैरे लागायची शक्यता असते त्याच्यामुळे. तर अशा पद्धतीने आपण इथे काढलेले आहेत. तर आता दुसरी गोष्ट म्हणजे जसे हे गर काढलेले आहेत त्याच पद्धतीने जे मशीनमधून जे गर निघतात, म्हणजे अख्खा सुका गर असतो तो, तर तो सुद्धा त्याचीसुद्धा भाजी केली जाते पाण्यात टाकून. सो ते सुद्धा आता तुम्हाला मिळतील. म्हणजे इकडे जर आता तर त्या घरांना जास्ती म्हणजे मागणी असते किंवा ते घर खूप चांगल्या प्रकारे घेतले पण सुद्धा जातात. तर अशा पद्धतीने काजूंचं एक असं हे आहे सीझन, त्या त्या सीझन वाईज काजू जात असतात. आता ऑलमोस्ट ओल्या काजू आहेत अजून, मी असं नाही म्हणत आहे की पूर्ण संपल्यात, आहेत अजून कुठेतरी, पण येत्या मे मेच्या एंडिंग किंवा मेच्या पहिला एक दोन आठवड्यामध्ये संपून जातील काजू. बाकी कुठे ज्या उशिरा लागल्या त्यांच्यावरती मिळतीलच काजू. तर अशा पद्धतीने आपण ह्या सगळ्या काजू आहेत त्या कापून अशा सुकवतो सगळीकडे. म्हणजे आम्हीच असं नाही, कोकणामध्ये ज्या काही जी काही घरं आहेत त्यांच्या काजू आहेत तर त्यांच्या ठिकाणी मग ते कापून डायरेक्ट सुकवतात आणि नंतर पावसाळ्यात वगैरे त्याची भाजी करतात. ती जी मजा असते ती वेगळीच असते आणि ह्या काजूंची थोडी टेस्ट वेगळी लागते. जशी आपल्या ताज्या काजू कापून आपण डायरेक्ट भाजी करतो त्यांची थोडा फरक असतो त्याच्यामध्ये, पण एक छान लागते. सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. सो ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं की ह्या काजू का सो कापून सुकवल्या जातात किंवा दुसरी गोष्ट म्हणजे काजूचंच असं नाही, आता दुसरी ग सांगायचं झालं तर गरे गरे पण सुकवले जातात पावसाळ्यामध्ये खायला, साटं एक केली जातात. तर ह्या सीझनमध्ये साटंसुद्धा करून मग पावसाळ्यात वगैरे खाल्ली जातात. सुकडी वगैरे बनवतात, ग जे कापे गर असतात त्याच्यापासून सुकडी वगैरे बनवली जाते.
बरका फणस असतो, तो बरका फणसाचे पण साठे केले जातात. ही जी सगळी जे काही मी तुम्हाला नावं सांगितली ना, हे सगळं पावसाळ्यात खात खाल्ल्यावर म्हणजे पावसा जेव्हा पावसाळा जेव्हा चालू होतो तेव्हा ती जी मजा आहे त्या सीझनमध्ये खाण्याची ती एक वेगळीच असते. त्याच्यामुळे आत्ता कोकणामध्ये आगोटची तयारी खूप मोठ्या प्रमाणे चालू आहे, म्हणजे सगळंच बनवायला. सो आता कोकम सरबत पण आपण बनवणार काही दिवसांनी. सो अशी सगळी तयारी चालू आहे वर्षाची, जेणेकरून त्या वर्षी आपण ती मजा घेऊ शकतो यासाठी. आता आपले घर आहेत, आता तुम्ही बघू शकता हे सगळे भरलेले आहेत, म्हणजे पिशव्या म्हणजे सुक्या वगैरे अजून मिळतात आपल्याला. तर पातेल्यामध्ये मध्ये कसं पडलेलं असतं, त्याच्यामुळे याच्यामध्ये सुद्धा आहेत. तर आपण गर दरवर्षी काढतो, सो गर पण आपण विकतो किंवा घरामध्ये सुद्धा आपल्याला गर लागतो, नातेवाईक आहे सो त्यांच्याकडे पण आहे. सो आता गर घराची प्रोसेस चालू होईल. सो ह्या ज्या जे तुम्हाला पोते दिसतात त्याच्यामध्ये सुक्या बिया आहेत, तर आपण ह्या बिया गर काढायला पण देणार आहोत. अशा पद्धतीने काजूंचा खूप वेगवेगळ्या पद्धतीने वापर केला जातो, खूप वेगवेगळ्या पद्धतीने साठा केला जातो. जसं आम्ही आता ह्या काजूंचा साठा केलेला आहे. तुम्ही ह्या काजू अशाच कापून उन्हामध्ये सुकवू शकता किंवा सावलीमध्ये जरी तुम्ही तीन चार दिवस ठेवलात तरी चालेल. सो आमच्या गॅलरीमध्ये कसं थोडं ऊन येतं तर आम्ही गॅलरीमध्येच असं अंथरून ठेवतो आणि त्याच्यावरती सुकवलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने मस्तपैकी आपण काजू सुकवलेल्या आहेत. सो बघा फडक्यामध्ये किंवा चाळणमध्ये वगैरे पण सुकवतात. सो चला आता पावसाळासुद्धा जवळ आले, त्याच्यामुळे आपल्याला पटपट पटपट कामं तर करायचीच आहेत. सगळीकडे कामं चालू आहेत. मच्छी वगैरे तुम्ही बघितलं असाल आज मच्छी वगैरे पण मी टाकला आहे शॉर्ट्स, ते पण बघा. सो कामं आमच्याकडे लगभग चालू झालेली आहे, कारण की कधी पाऊस येईल कधी कोसळेल सांगू शकत नाही. मग शेतीची कामं आहेत, शेतीची कामं एकदा स्टार्ट झाली की मग काय विचारू नका. सो अशा पद्धतीने कोकणामध्ये त्या त्या सीझन वाईज खूप काही गोष्टी होत असतात, घडत असतात. सो चला आता आपण इथे थांबणार आहोत आणि परत एकदा जाताना सांगते, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजून पण तुमच्याकडे चान्स आहे, तुम्हाला ओल्या बिया जर कुठे मिळाल्या तर तुम्ही कापून डायरेक्ट सुकवू शकता आणि मस्तपैकी पावसाळ्यात तुम्ही ती मजा घेऊ शकता, त्या भाजीची मजा. सो चला आता आपण इथे थांबतोय, असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.